असं लॉंग शॉट घ्या ना.
आम्हा करावं लागतं भाऊ. तुम्ही मारले फोटो.
उभे उभे आपण पटकन बाईट घेऊन टाका. सांगा मग किती कोणाची तुम्ही का आले मला एवढं म्हणजे उशिरा, काय प्रॉब्लेम? पहिले शीटची घेत जरा.
आज गर्दीचं प्रमाण काय आहे?
गर्दी, फार लोकांनी गर्दी केलेली आहे, कारण उद्यापासून ट्रान्सपोर्टर सगळे स्ट्राईकवर जात आहे आणि आम्ही JALNA पेट्रोल डीलर्स असोसिएशनच्या तर्फे आम्ही सगळ्यांना सर्वतोपरी सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो.
आपल्याकडे स्टॉक किती शिल्लक आहे?
शिल्लक माझ्याकडे आता सध्या 2 दिवसाचा स्टॉक पुरेल एवढा आहे. पण मला असं वाटतं की जे स्ट्राईक आहे ते लवकरात लवकरात डिझॉल्व्ह झाली पाहिजे, जेणेकरून सगळ्याची तकलीफ थांबली पाहिजे.
काय नाव सेठ आपलं?
Arjun Pitti, Nayara petrol pump, Gandhi Chaman.